नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. देशातील पासष्ट टक्के डेटा सेंटरची क्षमता एकट्या महाराष्ट्राकडे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पुण्यात पार पडलेल्या महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित रौप्य महोत्सवी समारंभात संबोधित केले.
आज महाराष्ट्र हा आपल्या देशाचं डेटा सेंटर कॅपिटल झालाय आणि देशाची sixty five percent data center capacity एकट्या महाराष्ट्रामध्ये तयार झाली आहे. आणि याच्यामध्येही ए I driven जी काही डेटा सेंटर्स आहेत याची सगळ्यात जास्त कॅपॅसिटी आज महाराष्ट्राकडे आहे. आणि म्हणून आपल्याला या सगळ्या इकोसिस्टीमचा कशा प्रकारे फायदा करून घेता येईल याकडे आता मला असं वाटतं की एम के सी एलनी लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्याला स्टेपअप करावं लागेल. आपण ज्यावेळी आय टीचं रिव्होल्युशन आलं त्यावेळी जसं एक पाऊल पुढे होतो, तसंच आता या ए आयच्या रिव्होल्युशनमध्येही आपल्याला एक पाऊल पुढे जावं लागेल.
महाराष्ट्रात राबवण्यात येणाऱ्या महसूल अभियानासंदर्भात माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे काय म्हणाले ते ऐकूया.
राज्याचा महसूल विभाग सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस राष्ट्रपिता माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या जन्मदिवसापासून तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर राष्ट्रनेता नरेंद्र मोदीजी यांच्या जन्मदिवसापासून तर राष्ट्रपिता महात्मा गांधी जन्म जयंतीपर्यंत पंधरा दिवसाचं महसुली अभियान संपूर्ण राज्यभर राबवत आहे. आणि या अभियानाचं विस्तृत प्रेस कॉन्फरन्स मी घेणार आहे. आणि या अभियानामध्ये पहिले पाच दिवस हे पांदन रस्त्याचं सुसूत्रीकरण पूर्ण करणे, त्यामध्ये आम्ही पाच दिवस पांदन रस्ता देणार, पाच दिवस दुसरे सर्वांसाठी घरे, प्रत्येक व्यक्तीला जे अतिक्रमण करून राहणारे लोक आहेत, जे सरकारी जागेवर दोन हजार अकराच्या पूर्वीचे, त्यांना पट्टे वाटपाची पाच दिवस स्कीम चालणार. आणि पुढचे पाच दिवस हे कलेक्टर जे ठरवतील ते पाच दिवसाचे कार्यक्रम.
इन्फ्रामॅन देवाभाऊंची पुणेकरांना मोठी भेट. स्वारगेट कात्रज मेट्रो मार्गावर दोन नव्या स्थानकांची मंजुरी. बिबेवाडी आणि बालाजीनगर हे दोन नवीन स्थानके मंजुरी देण्यात आली आहे. स्वारगेट कात्रज मेट्रो मार्गावर आता एकूण पाच मेट्रो स्टेशन असणार. ऑनलाईन गेमिंग संदर्भात मोदी सरकारचं मोठं पाऊल. ऑनलाईन गेमिंग विधेयक दोन हजार पंचवीस दोन्ही सभागृहात मंजूर. ऑनलाईन पैशाचे गेम्स आता बंद होणार. नशिबाचे असो वा खेळावर आधारित सगळेच मनी गेम्स थांबणार. अशा गेम्सच्या जाहिरातीही बंद होणार.
आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत कल्याण डोंबिवली आणि पालघर जिल्ह्यातील काँग्रेसचे तसेच उबाठा पक्षाचे अनेक नेते, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. त्या सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन. दरवर्षीप्रमाणे यंदाही आपल्या भाजप महायुती सरकारने लोकभावनांचा आदर ठेवत गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या भाविकांसाठी टोल माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. तेवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर या कालावधीत टोल नाक्यांवर ही टोलमाफी देण्यात येणार आहे. मेट्रो ठरते मुंबईची जीवनवाहिनी. मुसळधार पाऊस असतानाही चार दिवसात वीस लाख प्रवाशांनी केला प्रवास. मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी, गेटवे ऑफ इंडिया ते मांडवा फेरी बोट एक सप्टेंबरपासून सुरू होणार. आता मुंबईकरांचा प्रवास होणार सुविधाजनक, वेगवान आणि आरामदायी. शेतकऱ्यांचा मित्र असलेल्या बैलाचा हा सण. आपली बातमीच्या माध्यमातून आपल्या सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. स्त्री सक्षमीकरणाच्या प्रेरणास्त्रोत पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक कन्याकुमारी येथील स्वामी विवेकानंद यांच्या स्मारकाचे शिल्पकार एकनाथ रामकृष्ण रानडे यांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचा आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.